काय आता माझ्या मागे आटकोटाना लागलाय सणासुदीचा. कोणी बघितलं नसलं तर बरं होईल.
इथं थांबलाय का बॉल?
अरे तुला कळत नाही कुठं हाणायचा बॉल.
थांब थांब, इकडं बघतो.
हा जय येडा बाबा, त्याला कुठेतरी फिरायला जाऊ, बॉल पण गावा नाही.
अरे अरे, इकडं बघ, खिशात रुपया नाही आणि कुठे फिरायला जा तू?
अर तो नाही नाही त्या म्हातारीची गाडी खाली कोंबडी मारली. टुक टुक टुक, चल त्या म्हातारीला नाव सांगू.
अरे येडा बेडा आहे काय? कशाला त्या म्हातारीला नाव सांगायचंय?
तीनशे तीनशे घेऊ, तीनशे.
तीनशे काढू किती काढला?
चला,
शंभर शंभर आणि जा फिराय. चला चला चला.
चांगलं नियोजन बाबा.
बाप्पा, आम्ही काय म्हणतोय, आज हाय रविवार, आणू की वलचिल करू पार्टी.
बोल की सागर. अरे सागर, तुझं म्हणणं बरोबर होतंय, पण माझ्याकडनं रुपया एक.
हा. दादा, तुमचं काय?
मी तर बाबा खरं सांगतो, मी आठ दिवस तर मी घरीच आहे, आपल्याकडे तर काय रुपया नाही.
हा, मग कशी पार्टी करायची ला काय?
आपल्या डोक्यात एक आयडिया.
काय आहे आयडिया?
चला कोळ करू कोणाला तरी.
पार्टी सांगायचं आहे. हात हात धुवून बसा, ह्याच्याकडे हाय का रुपये आणि तुम्हाला पार्टी सांगायचं आहे.
सांगल राव सागर शेठ, सांगल.
सांग सांग लागा पार्टी सांग. सागर.
हा.
अरे काय ला काय मला बोलता बिलता समजलाय? हा, माझं काय रे तुम्ही मन बघताय? पार्टीच करायची ना, मग मला असं सांगा की का.
अण्णा, चल, पोरं वाट बघत बसल्यात का?
बस लवकर. अरे लगेच जाऊ की आपण.
हा, चल लवकर.
तू बसशील का नाही?
अरे बसलो की मी. कोंबडी धरू का लोगू?
अरे काय, हा कोंबडी धरून बस की.
माझी कोंबडी होय रे माझी.
ए, ए, अरे म्हाताऱ्याची कोंबडी होती.
ए, ए, किरड्या हो. ए, तुमच्या किरड्या बांधी. होय रे. ए, किरड्या हो. इकडे या, इकडे या, इकडे या. कोंबडी कापून खाली. जबाबानो, अरे तुम्ही सांगितलं म्हणून बरं झालं, नाही तर माझ्या लेकीलाच कोंबडी कापायची होती.
ए, अरे अण्णा तर त्याला म्हणतोय की तुला.
अरे मी त्याला हो. ए, चला ना.